नमस्कार मित्रांनो, आताच मिळालेल्या अपडेटनुसार जिल्हा परिषद नाशिक या अंतर्गत गट क या पदासाठी मित्रांनो जी जागा आहे त्या जागांचा गोषवारा व रिक्त पदांची संख्या या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि ते संख्या पहा, कनिष्ठ अभियंता चौदा आहेत, कनिष्ठ अभियंता शून्य, कनिष्ठ अभियंता मित्रांनो विविध विभागामधल्या क कनिष्ठ अभियंता या जागाच्या जागा आहेत त्या चार आहेत मित्रांनो अ ब क मध्ये. विस्ताराधिकारी पंचायत चार आहेत, कंत्राटी ग्रामसेवक पेसासाठी अकरा आहेत, कंत्राटी ग्रामसेवक मित्रांनो नॉन पेसासाठी चौसष्ट जागा आहेत. त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक यासाठी चार जागा आहेत, औषध निर्माण अधिकारी यासाठी अकरा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी तेरा, आरोग्यसेवक पन्नास टक्के हंगामी क्षेत्र कर्मचारी नऊ, आरोग्यसेवक चाळीस टक्के मित्रांनो या ठिकाणी सात जागा आहेत. आणि आरोग्यसेवक या ठिकाणी पुरुष या ठिकाणी बिगर पेसासाठी पन्नास टक्के बहात्तर जागा आहेत, आरोग्यसेवक पुरुष बिगर पेसा चाळीस टक्के साठ जागा आहेत मित्रांनो. आरोग्यसेवक महिला पेसासाठी चौऱ्याहत्तर, आरोग्यसेवक नॉन पेसा दोनशे ब्याऐंशी, विस्तार अधिकारी कृषी दोन, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक वीस, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या ठिकाणी शून्य आहेत, पशुधन पर्यवेक्षक पेसा शून्य, पशुधन पर्यवेक्षक नॉन पेसा या ठिकाणी तीन जागा आहेत, वरिष्ठ सहाय्यक लेखा शून्य, अंगणवाडी पर्यवेक्षिका पेसा शून्य, अंगणवाडी पर्यवेक्षिका नॉन पेसा सात, वरिष्ठ सहाय्यक एक, कनिष्ठ सहाय्यक लिपिक शून्य, विस्तार अधिकारी शून्य, कनिष्ठ लेखाधिकारी शून्य, कनिष्ठ यांत्रिकी एक, अशा एकूण मित्रांनो सहाशे पासष्ट पदांसाठी ह्या पदांची जाहिरात लवकरच मित्रांनो येणाऱ्या काही दिवसांमध्ये नाशिक जिल्हा परिषदेची प्रकाशित होऊ शकते मित्रांनो. तर हे असं हे अपडेट आहे. याबद्दल काही शंका प्रश्न मतं असतील कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.